ठाकरे गटाचे युवा जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवेंनी अनेक दिवसांपासून फिल्डिंग लावली होती, परंतु खांडेकर हाताला लागत नव्हते. अखेर प्रशांत खांडेकरांनी सरपंच पत्नी शिल्पा खांडेकर, उपसरपंच आणि सर्व सदस्यांसह शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश केल्याने शिंदेच्या सेनेची खालापूर तालुक्यात ताकद वाढली आहे आणि म्हणूनच ठाकरेंची शिवसेना फोडण्यात आमदार महेंद्र थोरवे यशस्वी झाल्याचं बोललं जातंय. बीड जांभरुण ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत प्रशांत खांडेकरांनी कडवी झुंज देत सरपंच पदासह सर्व सदस्य निवडून आणत ठाकरे गटाचे वर्चस्व कायम ठेवले होते. प्रशांत खांडेकरांचा चौक जिल्हा परिषद गटात चांगला जनसंपर्क असल्याने शिंदे गटात घेण्यासाठी आमदार थोरवेंनी जोरदार फिल्डिंग लावली होती, परंतु खांडेकर थोरवेंच्या हाताला लागत नव्हते. अखेर खांडेकरांना पक्षात घेण्यासाठी आमदार थोरवे हे यशस्वी झाले असून सरपंच शिल्पा खांडेकर, उपसरपंच निकिता दुर्गेश खोपडे, सदस्य मारुती गायकर, प्रसाद कदम, वसंत वाघमारे, अनंत मेगाल, युवासेना विभाग प्रमुख प्रणाल लाले, शाखा प्रमुख जगदीश पिंगळे, युवासेना अधिकारी राजेश पवार, माजी सदस्य योगेश खांडेकर, जगन्नाथ तांडेल, महेश सावंत, बाल्या धुला, तातू हिंदोळा, सीताराम मेंगाल, उत्तम हिंदोळा, सीताराम बंगारा, गोपीनाथ मेंगाल, नंद्या मेंगाल, वालकू होला, कृष्णा मेंगाल, अनिकेत भोसले, सुयश भोसले, रामदास तांडेल, चैतन्य तांडेल, संदेश पाटील, योगेश खांडेकर, नरेश हिंदोळा, गणेश मेंगाल, वासुदेव कातोरा, राजू कातोरा, अनंत कातोरा, पांडू कातोरा, प्रभाकर मेंगाल, नारायण हिंदोळा, राजू दुबळे आदींसह शेकडो जणांनी शिंदेगट शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. प्रशांत खांडेकर पक्षात आल्याने मोठी ताकद वाढली असून मनापासून आनंद झाल्याचं समाधान आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केले आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.